नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एका महिन्याआधी आपण पोदरे साहेबांच्या शेतीला भेट दिली होती आणि त्या शेतीची, आपल्या SRT शेतीची पूर्ण अपडेट दिली होती. तर मित्रांनो, 9 सप्टेंबर रोजी आपण याआधी व्हिडिओ काढले होते. आज आता 9 ऑक्टोबर आहे. तर आज काय परिस्थिती आहे ते आज आपण जाणून घेऊया. तर सर, एक महिन्याआधी जेव्हा आपण आलतो तेव्हा तुम्ही म्हणले होते की तुरीला एक छाटणी झाली आहे. या त्याच्यानंतर आता या एका महिन्यामध्ये तुम्ही तुरीला काय केलं आहे? फवारणी, खत काही?
बस पुन्हा खत काहीच नाही, त्याला थोडं 20-20-0-13 आणि युरिया थोडा शिंपडला. समजा आता 3.5 एकर क्षेत्र आहे.
शिंपडला म्हणजे वरचा फवारा म्हणताय का काय?
नाही नाही नाही, 3.5 एकर क्षेत्रामध्ये आपण 1.5 एकर अर्धा बॅग युरिया आणि एक बॅग, हां 25 किलो, 25 किलो नाही राहत तो, 22.5 किलोच राहते, 45 किलोचीच बॅग राहते आता.
हां हां, अर्धा बॅग युरिया म्हणजे 25 किलो म्हणताय. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि एक बॅग 10-26-26 अशी पाणी आला तर त्याला खालून पतलं पतलं शिंपडून दिलं.
हम्म, हम्म, हम्म.
सोयाबीनला काहीच नाही केलं तेव्हापासून. आता सोयाबीन कापणीवर आपली आली जवळपास एक हप्त्यात होती आणि छाटणी झाली, याची तिसरी छाटणी आपली कंप्लीट झाली.
हो, सोयाबीन कापणीला आलं. तुरीची तिसरी छाटणी झाली.
हा, कंप्लीट झाली.
म्हणजे जेव्हा आपण आलो तेव्हा दोन छाटण्या, दोन झाल्या होत्या, आता तिसरी छाटणी.
2 झाल्या होत्या. आणि आता या लेवलले हेच तूर आहे बस, बाकी कोणताही खर्च केला नाही, काही फवारणी नाही आणि काहीच नाही.
हम्म, हम्म. म्हणजे फक्त खताचा एक ते म्हणता युरिया. तसं खता जे तूर पीक आहे, तुरीला तुम्ही युरिया म्हणजे नतच म्हणता येईल. याच्या मागचा ह
आपण 3.5 एकरात 24 किलो नत्र टाकलं.
24 किलो नत्र हो, तेच नत्र टाकला आहे ना तुम्ही.
हा,
नाही, आता तुरीला जर आपण खताचा डोस देतो म्हणतो बा असं, तर त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी राहिलं पाहिजे म्हणते, कारण की तूर हे पीक ऑलरेडी वातावरणातून नत्र शोषित करते.
हे अति बरोबर आहे. अति पाऊस झाला होता, तुम्ही आले तेव्हा परिस्थिती काय होती?
हम्म. हो, तेव्हा पाणी खूप जास्त होतं.
फक्त पाणी पाणी आणि हिरवं हिरवच होतं ना, ते नाही आहे, त्याच्यामुळे ते थोडं नत्राची त्याला आवश्यकता होती.
आता म्हणता फक्त 4-5 दिवस झाले का पाणी कमी आहे, कमी आहे म्हणजे नाही हम्म, हम्म.
तूर पिवळसर येऊन राहिली होती अति पाण्यामुळे, त्या बेडवर असल्यामुळे जिवंत राहिली.
हम्म, अति पाण्यामुळे.
आणि आज कंडिशन बेस्ट आहे. मागच्या तुम्हीच पाहिलं तेव्हा केवढी होती ना, आज कशी आहे.
बेस्ट आहे. हो, आज वाढलेली आहे तूर. आपल्या तुरीचा किती 5 एकराचा प्लॉट आहे पूर्ण, 3.5 तुरीचा.
3.5 एकर. 3.5 एकर.
आणि सर, तूर कोणती म्हटलं तुम्ही?
BDN 716.
BDN 716.
आता पण आपण 1 एकर तूर लावून राहिलो,
आपली हिवाळी तूर.
हिवाळी तूर.
आता आपण मागच्या एका महिन्यामध्ये इथं खूप पाला होता या सोयाबीन, हे म्हणजे माडं सोयाबीन आपलं.
हो, तेव्हा आपल्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत होत्या, आता आपल्या शेंगा रप्पाटून भरलेल्या आहे.
हम्म, हम्म, हम्म. पाहिलं का तुम्ही एका सोयाबीन एका डाळाच्या शेंगा किती आहे ते बघितलं का?
नाही नाही, ह्या दिसते ह्याच बघायच्या, बाकी तोडून बघतच नाही मी तेवढं.
तोडून नाही बघितलं आहे ना.
हे दिसते हेच भरपूर आहे.
किती दिवसांनी कापणार हे सोयाबीन तुम्ही?
8 ते 10 दिवसात झालेला आहे. आता पाला सोडलेला आहे. आणि पारंपरिकमध्ये काय झालं, बऱ्याच लोकांच्या शेतकऱ्याचे शेंगा कधीच्याच झाल्या आणि सोयाबीनचा पाला सुटूनच नाही राहिला.
आता असं हं, हं, हं. पाला सुटूनच नाही. हो, हो.
सुटून नाही आहे. आता तुमचं पारंपरिक आहे, तुमच्या वावरात सुटला का?
<chuckles> नाही, हो, बरोबर आहे. नाही सुटला ना. आता आम्ही तर त्याले
हां, इथं आपल्याला तो एक काहीच नाही, पूर्ण सोयाबीनचा पाला 2-3 दिवसात मोकळा होऊन जाईल.
आता जसं आमचं शनिवारी मजुरी येईन सोयाबीन कापासाठी, तर आता आमचा एक प्लॉट समजता येईन का तो झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाकीचे जे वाज आहे त्याच्यावर आता आम्ही ग्रामोझोन मारणार आहोत.
माराच लागते.
माराच लागणार आहे.
100 ग्रॅम ग्रामोक्झोन 100 मिली मारून द्यायचं.
हं. माराच लागणार. आता याच्यामध्ये आपण पाहतो सोयाबीन वाढलं, पण आता कचरा हिरवा हिरवा दिसत आहे पूर्ण.
हो बिलकुल.
आता याच्या बाद तुम्ही म्हणजे तुम्ही तणनाशक मारून सोयाबीन कापणार का असंच कापून टाका?
नाही, आता सोयाबीन कापून घ्यायचं, मग जमीन कडक असेल तर पाणी द्यायचं, चना टोकन करायचं आणि टोकींच्या मागं मग आपलं तणनाशक मारायचं.
हं. हं, हं, हं. आता म्हणजे तुम्ही बाकीचं तण असंच ठेवणार, डायरेक्ट चना टोकन,
हे राहिला, याला काहीच नाही, याला खर्च नाही करायचा आपल्याला काही.
म्हणजे चना टोकन करा, नंतर मारा आले.
तो हां नंतर मारायचं याला. हां नाही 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 नाही, कापून का त्याला कापून मग फुटाची वाट बघावं लागेल.
हो का? याला कापणार आहे ना का हे जे वर दिसणार आहे? हं. आता सोयाबीन तर आपण पाहत आहोत यावर्षी.
हम्म.
बरं, यावर्षी काय वाटतं तुम्हाला सोयाबीन? आता बाकीचा हा आकारच मचून आहे, पण यावर्षी तुम्हाला किती वाटते सोयाबीनची क्वालिटी पाहून?
हम्म. मला गेल्या वर्षीपेक्षाही जास्त होते.
गेल्या वर्षीपेक्षा जास्त होईल का?
हां, आतापर्यंत मी तसं नाही सांगितलं, पाहू म्हटलं, पण आता झालं ओके आपलं.
हं. हो, आतापर्यंत तुम्ही म्हणजे 10 क्विंटल पर्यंत होऊन जाईल बा.
मग आता क्वांटिटी बघू, म्हणजे क्वालिटी बघू शकता तुम्ही आता, कारण सगळे रट्टवून भरलेले आहे.
हो, हो. तेच 10 क्विंटल म्हणजे आता तुम्हाला किती वाटते तरी मागच्या वर्षी किती झालं?
वजनाचा फरक आता पडणार. गेल्या वर्षी 12-13चा ॲव्हरेज होता आपल्याला,
म्हणजे यावर्षी 12-13च्या जास्त होणार.
जास्त होणार नाही तेवढं तर तेवढंच होणार.
बापरे.
आता तुमच्या डोळ्यापुढेच आहे.
हो, हो, हो. 10चा तर ॲव्हरेज आरामात येऊनच जाते.
कोणतंही झाड आणि कुठेही जाल तरी कुठेही तुम्हाला सारखंच दिसेल.
हं, हं.
असं कुठंच नाही का बा या एक शेल्यावर चांगला आहे, मधात हे आहे, सगळं सेम आहे बिलकुल.
नाही, नाही. सेम आहे. ठीक आहे.
तुरीत सोयाबीनमध्ये सगळीकडं काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे यावर्षी तुम्ही 10च्या माझ्या मागच्या वर्षीपेक्षा चांगलं व्हायची तुमची हे आहे.
बिलकुल आहेच ना, कंडिशन आहे, तुम्ही चेक करू.
मग ते आपण कव्हर करूच म्हणा, कारण की इथून किती म्हणता तुम्ही 8 दिवसांनी सोयाबीन कापणी कराल ना?
हां हां हो, दिवाळीत येते आपलं बरोबर.
दिवाळी. मग सोयाबीन कापणीसाठी मजूर कुठं तुम्ही बोलवता?
तर MP वाले मजुरी पण दिवाळी
आता का 8-10 दिवस दिवाळी बाकी आहे फक्त.
10 दिवस, 21 तारखेची दिवाळी आहे आणि आपलं सोयाबीन त्याच टायमात येते.
हम्म, हम्म, हम्म. हो.
हो.
तर मग दिवाळीपर्यंत अति नाही वाळण का जी तो दिवाळी जर म्हणतो आपण,
नाही नाही, शेंगा ह्या 8-10 दिवस जास्त वाळल्या तरी फुटत नाही. या जातीची ते एक विशेषता आहे होतो तिची.
म्हणजे हुतुतूची.
जसे बाकीच्या कसं ह्या शेंगा उन्हानं तडकून जाते.
हो, आता ऊन तडकते, पण आता हे जे ऊन म्हणता येईल तर ऊन चांगलीच आहे.
हां हां हां
या आता जे 4-5 दिवस झाले, आता सोयाबीन तर चांगलं वाढलं.
हां
आता समजा इथून जास्तीत जास्त 7-8 दिवस बा म्हणतो कापणीसाठी टाइम आहे आणि तुम्ही म्हणता का दिवाळी नंतर?
हो हो. तर दिवाळीत किती दिवस आहे? 21 तारखेची दिवाळी आहे ना, मग 10 दिवस टाइम आहे दिवाळीला.
आजची 12-13 दिवस आहे. हम्म, हम्म, हम्म.
आले ते दिवाळी आणि ते सोयाबीन एकत्र.
हो, हो.
म्हणजे आपली दिवाळी म्हणायची शेतात होणार.
हो, यावर्षी शेतकऱ्याची दिवाळी
हां, शेतकऱ्याची दिवाळी शेतात होणार आणि दरवर्षीच होते, पण या वर्षी पण.
दरवर्षीच होते. नाही, पण यावर्षी थोडी लवकर आली.
हां
10-15 दिवस दिवाळी थोडी लवकर आहे, 10 दिवस तरी.
हां हे बघा, हे आता कुठलंही बघा, प्रत्येक झाड सेम.
आता जसं म्हणता येईल फक्त वेलवर्गीय जे हे झाड आहे ते प्रॉब्लेम आहे.
हा, ते मरून जाते.
आता याच्यातून थोडं कापायला त्रास होईल, दुसरं काही नाही होईल.
हां, काय नाही, पहिले बेल कापून टाकते ते, काय कुठे कुठे आले ते एवढं घडतेच ते.
हा. आता उभा कचरा काही प्रॉब्लेम नाही तेवढा आपल्यासाठी.
नाही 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 नाही, काहीच नाही.
हे जे म्हणता येईल घावेल हे तेवढा काही प्रॉब्लेम नाही.
हे सगळे फायद्याचेच होय आपले, हे खतं होय आपले.
सर्वच फायद्याचे आहे. खत होय. सोयाबीनले त्याच्यावर तुम्ही एकही फवारा नाही मारला म्हणला आहे ना याच्या एका महिन्या.
नाही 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 नाही, तेव्हा झालं होतं ना आपलं, तुम्ही आले तेव्हा.
हो हो, पूर्ण फवारणी झाल त्यास.
तिसरी फवारणी झाली होती ना आपली.
हम्म, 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 हम्म.
मग पुन्हा काय मारे, फक्त तेव्हा कसं ह्या शिरवत शेंगा तुम्हाला हिरव्या दिसे आणि झाकून होत्या सगळ्या, आता सगळ्या उघड्या पडलेल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो, आता पूर्ण उघडं पडलं.
आणि अंतर हे पाहू शकताय बा, इथे 2-2.5 फुटाचं अंतर आहे.
हो, टोकन पद्धतीनं क्वालिटी पण चांगली आहे सोयाबीनची.
एकही दाणा काळा नाही.
क्वालिटी बघू शकतो.
हे त्याच्यात पुन्हा टाका, एकही दाणा काळा नाही.
काही काही भराचे आहे अजून, नाही भरले म्हणजे वाळाचे आहे, सोकाचे आहे.
नाही ते वाळते सोकते. हो, त्याच्या एक हप्ता लागतेच ना त्याला.
हे का आणि हे एक.
आपण ह्या सगळ्या तुरीचा क्वालिटी महत्वाचा मुद्दा याच्यात आपल्याला भेटून राहील टोटल 100% क्वालिटी, क्वांटिटी आहे आणि क्वालिटी पण आहे.
हम्म. हम्म. क्वांटिटी आहे ना, क्वालिटी पण आहे. आता हा प्लॉट आम्ही मागं जेव्हा पाहायला आलतो तेव्हा असं वाटलं का इथं पडली बा हे जागा.
हो.
कारण की तुम्ही सांगितलं होतं इथं सोयाबीन जमलं नाही म्हणे, आणि तुरी पण थोड्या दिसेच नाही अजिबात.
पाऊस खूप होता त्यावेळेस, असं हे कंडिशन तशी वाटते का बे आता हे वावर पडलं.
हो हो, आता एवढं वावर पडलं बा असं.
हां.
कारण की सोयाबीन तुम्ही बघू शकता, सोयाबीन आहे, दाखव सोयाबीन.
हे गेलं तर सोयाबीन निघलंच नाही.
सोयाबीन गेलं, सोयाबीन अजिबात निघलंच नव्हतं.
हां हां.
आणि तूर तेव्हा आता त्या तुरीपेक्षा थोडीफार लहान दिसत आहे, तेव्हा आता अजिबातच तूर नाही दिसे.
हो हो. नाही नाही, सगळी गेली. हे गोदावरी तूर आहे, हे ट्रायल बेस.
Trial base. हो, गोदावरीची ते म्हणजे एकरी <laughs> 10 ते 15 क्विंटल तूर असं म्हणता येईल.
हो ते आहे आता, ते ट्रायल बेस आहे. आता ह्या कसे होते हे आता निघल्यावर याचा अंदाज लागेल.
निघल्यावर याचा रिव्ह्यू द्या लागेल ना आपल्याला, कारण की
आणि आता हे बेड पहा, दिसायला कसं अस्वच्छ दिसते, गचाटा झाल्यासारखं, पण ह्या बेड पुढल्या वर्षी एवढं त्याच्यावर चांगला कर्ब पण आता याच्यात तणनाशक मारून द्यायचं, मग हे पूर्ण तण या बेडलाच जिरेल आणि याच्यापासून सगळ्यात जास्त कर्ब मिळेल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. जिरेल. म्हणजे पुढच्या वर्षी मग ते जे पण पिकलं.
पुढच्या वर्षीसाठी बेस्ट तयार होणार हा.
इथं ते सोयाबीन निघलं नाही म्हणून हे जागा राहिली, पण तूर जमली नाहीची.
हो हो, तूर येते, छान येते.
तूर एक नंबर, तूर एक नंबर. म्हणजे आता तूर असा म्हणता येईल का?
आता का जेव्हा पाहणार आहे तेव्हा पहिले तूर नाही पाहत, पहिले ह्या कचऱ्याचा बेड पाहते, हे पडलं याचं, याचं खराब झालं, ह्या उद्देश आहे.
हम्म. <laughs> हो हो.
पण उलट ह्या फायदा आहे आपल्या पुढल्यासाठी.
आणि असं म्हणता येईल का एक जे तुरीसाठी तसं ते नुकसान होणारच नव्हतं म्हणा, कारण की मधातल्याच बेडवर सोयाबीन होतं तर काही.
हो हो हो.
अजून इले छाटली नाही, ह्या तुरीला नाही छाटली का एक दोन वेळा?
आता याला छाट गोदावरीला छाटा नाही लागत असं समज होती म्हणून छाटली नाही.
म्हणून छाटली नाही. इले खात ह्या तुरीला खात दिलं?
नाही, खात द्यायचंच आहे, खात नाही दिलेली
खात नाही दिलं आहे ना? विदाऊट.
विदाऊट खाटावर.
पण हा
जमीन हा आपला दुसरा प्लॉट.
यामध्ये आपले 3 तास दिसत आहे ना?
जिथं आपले हे बेड 5 फुटाचे आहे, त्याच्यामध्ये प्रयोग म्हणून आपण 3 तास टाकलेले आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो.
पहा म्हणजे का फरक पडते आपल्याला 2 तासात 4.5 फुटावर, 5 फुटावर 3 तास.
हम्म, हम्म, हम्म.
आता याचं ॲव्हरेज काढून आता आपण जेव्हा आता चेना लावू तर चेन्यासाठी एक पुन्हा नवीन प्रयोग असा पुन्हा लोक या बेडवर आपण 2 तास लावणार,
हम्म, हम्म, हम्म. हम्म. 2 तास.
या बेडवर 3 तास येईल, समोरच्या बेडवर पुन्हा 2 तास येईल.
3 तास. 2.
आणि याच्यातले 10 बेड आपण गहू टोकन करून राहिलो.
हम्म. म्हणजे 10 बेडवर फक्त गहू.
गहू
तर मग गव्हाचे किती तास घ्याल?
याच्यावर 3 तास घ्यायचे गव्हाची किंवा 4, ते वेळ ठरू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग हे 10 बेड आपण गव्हाचं याच्यासाठी का आपण ट्रायल बेससाठी घेऊन राहिलो.
गहू.
किती गव्हाचं ॲव्हरेज भेटते, किसा भेटते. का मी सहसा गहू लावत नाही, पण आता आपल्याकडं यावर्षी आपण ट्रायल 10 बेडचे गहू पण घेऊन राहिलो यावर्षी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे गहू घेणार ह्या वर्षी तुम्ही.
म्हणजे सोयाबीन पाहता ते आणि हे सेम आहे, हे उंच वाढलं ते पलीकडलं ठेंगणं आहे.
हम्म. पण आता यावर्षी जे आता आपलं कापाचं हे म्हणता येईल का, काप जास्त निघाला, सोयाबीन जास्त होते, तो एक गैरसमज जो म्हणता येईल कारण की आता इथं 3 तास आहे, तिथं 2च तास आहे.
हां हां तो हां 2च आहे.
मी पण तुम्हाला मागं विचारलं होतं का ते तुरीची जे बा म्हणलं जागा वाया गेली बा, तिथं तर अजून 2 तास बसले असते तर फायदा नसता झाला, आणि तुम्ही म्हणे तर काहीच नसता झाला बा.
हो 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 हां हो हां तो इथं इथं क्लिअर होऊन जाते.
तो पण एक जो आपला डाऊट आहे तो क्लिअर होऊन जाईल, इथं क्लिअर होऊन जाईल का 3 तास खरंच टाकले तर काही फरक पडते.
हां काही फरक पडत. पुन्हा आपण एक नवीन प्रयोग आता चेन्यात करून आला, 3 2 3 2,
आणि तिकडं 2च तास ठेवा आणि
तिकडे 2च तास, तिथं त्या याच्यावर 2च तास ठेवायचे.
इकडं 3 तास.
म्हणजे प्रत्येक अनुभव आपला आपल्यालाच आला पाहिजे.
हे सोयाबीन थोडं उंच वाढल्यासारखं वाटत आहे ना त्या सोयाबीनपेक्षा.
हां काही बरोबर उंचीसाठी कॉम्पिटिशन केलं ना
म्हणजे हा एक फरक जाणवला का हे सोयाबीन उंच आहे.
हां जात एकच, वावर एकच, सगळी करणी एकच, पण हा 3 तास टाकले तर याच्यात काय फरक पडतो?
हम्म, हम्म, हम्म,
हे पहिला फरक आहे, पण हे उंच वाढलं, यानं
हम्म, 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 हम्म. उंच हो, त्या सोयाबीनपेक्षा कमीत कमी म्हणता येईल का अर्धा फूट तरी उंच वाढलं, अर्धा जास्त फूट नाही का?
एक जास्त वाढलं. हां यानं कॉम्पिटिशन केलं वाढीसाठी, त्याला कॉम्पिटिशन नाही करता काम पडलं.
हम्म, हम्म, हम्म. ते म्हणजे असं ब्रांचेस जास्त काढल्या तिथं.
हा एक फरक, हां हा एक फरक इथंच.
इथं ब्रांचेस जास्त आणि असं इतक्या ह्याच्यामध्ये कशा घोशेल शेंगा म्हणजे उंच वाढलं, पातळ शेंगा.
हां पातळ शेंगा असा व्हेरायटी एकच.
आता याच्या बाद हे समजू येईन का ॲव्हरेज किती येते बा, जास्त काप तर जास्त उत्पन्न होते का बा खरंच?
हां हां म्हणजे कसं सांगण्यापेक्षा आपलं आपल्याला कळलं पाहिजे का केल्यानं का होत आहे.
हो, हा एक चांगला प्रयोग केला तुम्ही, लय मोठा डाऊट क्लिअर होऊन जाईल. बाकीच्या लोकांचा तर माहीत नाही, पण माझा डाऊट क्लिअर होऊन जाईल. तर आता मागं जेव्हा आपण आलतो एका महिन्याआधी, तेव्हा तुम्ही म्हणलो होतो इथं एक फवारणी झाली, खताचा एक डोस झाला, म्हणजे 3.5 एकरात 2 बॅगा खात दिलं होतं.
हो हो
तेव्हा म्हणता येईल का पराठी उंची कमी करासाठी एक फवारणी झाली होती लिओसिनची.
लिहोसिन.
तर त्याच्या बाद तुम्ही काय काय केलं, त्याच्या बादचं नियोजन सांगा आता एका महिन्यामध्ये.
त्याच्या बाद आपण आता 8 दिवसा अगोदर एक 10-26-26 पण अर्धा थैली युरिया आणि अर्धा थैली त्याच्यात 20-20-0-13 असे मिळून 2 बॅग पाणी झालं फेकून दिलं.
हां हां म्हणजे 2 बॅग अजून खाद दिलं त्याच्या बाद.
हां, म्हणजे आपले 4 बॅग सांगितलं होते तेव्हा आपण पहिले 2 दिल्या आणि 2 पडल्या.
हो, तुम्ही याच्या बाद 2 दिल्या तर देणार म्हणे.
हां, पण अति पाऊस झाल्यामुळे त्या 2 दिल्या आणि त्याच्यानंतर शेंडे खुडणी करून घेतली.
म्हणजे लिहोसिन मारल्यावर वाढ
थांबवली आपण, इलेच थांबवली एका स्टेजवर.
शेंडी खुडणी करून घेतली आता.
हां, आता हो, बिलकुल बिलकुल, एक टीसभर चांगला छाटला.
अर्धा फूट शेंडा तरी छाटला असेल का तुम्ही? हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर आज फवारणी चालूच आहे तुम्ही असताना.
हम्म, हम्म.
याच्यात आपण नेटिओ, फिप्रोनिल 40% इमिडा 40% आणि अळीसाठी आपला डेनिटॉल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. डेनिटॉल
हा आपला जमला तर शेवटचा फवारा.
शेवटचा <laughs> असं म्हणता येईल का पहिला आणि शेवटचाच म्हणता येईल मग याच्यावर?
हां, आपल्यामध्ये जास्त पातेगळ झालं. हो, असे म्हणलं काय.
कारण की या आता जर कीटकनाशकामध्ये पाहतो म्हणलं तर पहिलाच फवारा आहे आणि आता तुम्ही म्हणता शेवटचा पण फवारा.
बिलकुल बिलकुल. आता पण ते जास्त आता ते थोडं कुठं मावा तुटतो असं वाटून राहिलं होतं फेप्स वगैरे, म्हणून म्हणलं आता मारून द्यायचं. कारण आता
आता पाय तुम्ही शेंडा खुडणी काऊन केली? जर पाहतो म्हणलं तर आता हे 4 फूट.
नाही, हे आता काही काय आपण झाडं लहान आहे, पण आता सरसे लेवल पाहिजे.
हो हो बरं, आता हे झाड पाहतो म्हणलं तर ठीक आहे, हे झाड पकडा, हे सर्वात मोठं झाड म्हणता येईल तुमच्या शेतातलं, तर 5 फूट म्हणता येईल.
हां, हो हो, तर लेवल बस तेवढीच पाहिजे.
तर 5 फूट अजून अंतर पॅक तर नाही झालं तरी पण काऊन?
आता वाढेल ना, अजून अजून ब्रँचेस वाढेल, अजून काहीच नाही झालं पराठीला.
हो, म्हणजे अजून 2 मीटर.
आता जसा जसं आमचं हे पाणी कमी होऊन जाईल तसे ह्या पराठ्या लेट येत असते, त्याच्यामुळे मग दाटोडा निर्माण होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपल्याच्या सड बोंड सड हे ते मुक बोंड असं काहीच नाही.
आता जर पाहतो म्हणलं पराठीले तर कमीत कमी 30 बोंड तर पक्के झाले चांगले.
हा, 25, 30, 20 जरी असले तरी भरपूर आहे आता.
30 म्हणजे ना घनदाट लागवड आपली घनदाट लागवड वाटते पूर्ण घनदाट नाही आहे.
नाही नाही नाही, 4.5 बाय 16 इंच.
4.5 बाय 16 इंच.
हां, प्रत्येक 16 इंचाचा आहे.
घनदाट लागवड नाही आहे. म्हणजे फक्त याच्यावर आता एक फवारा झाला ना, शेंडे छाटणी करून घेतली तुम्ही.
शेंडे छाटणी केली.
क्वालिटी खूप चांगली आहे आता पण अजून, म्हणजे असं वाटत आहे का अजून पण एका फवारण्याची अजून सध्या गरज नव्हती.
आता घेऊन घेतला. आता समोर आपले माणसं सगळे याच्यात जातील आता सोन्याच्या पेरण्याच्या तयारीत.
हो, म्हणजे आता पुढचे 10 म्हणता येईल का 15 दिवस आपण पूर्ण बिझी होऊन जातो, म्हणून एक फवारणी घेऊन घेतली तुम्ही.
हां, बिजी बिजी शेड्यूल राहते, मग हे उरकून घेतलेलं बरं.
बोंड चांगला आलाय पराठीले.
बोंड येते निदान जे आपले 10 क्विंटल एकरी जरी झाला, इथून खर्च संपला आपला, तरी आपला विषय ओके आहे, पण त्याच्यावर जाते
हम्म, हम्म. आता मागच्या वेळेस पाहतो म्हणलं तर आपण किती खर्च येईल म्हणलं तर आपल्याला एकरी 15,000च्या आसपास शेवटपर्यंत खर्च येईल झाला.
जवळपास जवळपास. हो.
आता म्हणजे जेव्हा तुम्ही आता म्हणता फवारणीचा खर्चच खतम झाला.
वाटली कदाचित त्या टायमाला पाणी, आपण एक पाणी देतो, पाणी देतो तेव्हा जरी वाटलं तर एखादी आपण पुन्हा त्यांना आपल्या गुलाबी बोंडअळीसाठी एक फवारणी घेऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. तणनाशक नाही घेतलं का या एका महिन्याच्या काळामध्ये?
झालं ना त्यांना हे का बा जिरून गेलं.
म्हणजे एक तणनाशक झालं. हो तेच.
हे बा आता येत नाही, आता कचरा येत नाही, आता झाकून गेलं.
हो आता नाही, आता तर दातुडा काही आपलं पिवळा शेंडा पिवळ्याने तो काही नाही आला तर नाही.
कुठं वाटते का? काहीच येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
नाही थांब ना, आता एखादी बोंड फोडून दाखवू आपण.
बोंड, हा बोंड फोडून दाखवा बरं क्वालिटी. <laughs> क्वालिटीचा अजून कापूस फुटला नाही, बरोबर आहे.
नाही नाही, लेट होती आपली, 2 जुलैची लागवड होती ना.
15 दिवस आपली लेट होती म्हणूनच नाही, कारण की आता आम्ही जर पाहतो म्हणलं पारंपरिक मध्ये तर कापूस फुटला आमच्या वावरामध्ये.
2 जुलैची लागवड होती आपली.
आमची म्हणता येईल का 20 जून.
आपलं सगळी लागवडच लेट होती.
बोंडअळी तर नाही सर, तशी पण सुरुवातीला बोंडअळी राहतच नाही आणि शेवटले पण नाही राहत तुमच्या.
ए सुरुवातीला आपण गेल्या वर्षी पाहिलं ना तुम्ही शेवटच्या व्हिडिओ,
हो, शेवटमध्ये पण नाही राहत.
आपण शेवटच्या व्हिडिओ दाखवलं होतं ना बोंड चांगलं.
हो,
22 जानेवारीचा जो आपला वेचा चौथा होता तेव्हा भरपूर पांढरं होतं आपलं.
चौथ्या वेळेला हो. ते सुरुवातीला तर नाही राहणार सर, क्वालिटी चांगली राहीनच.
आणि आत्ता पाऊस गेला, आत्ता आमची बोंड धरण्याची क्रिया चालू होईल. आता आमच्या पराठ्या फ्लॅशवर ह्या गोष्टी सगळीच.
जसा जसा जमिनीला ताण येईन तसं तसं येणार.
हां हां,
ठीक आहे.
जसं जसं ओल कमी होईल तसं तसं. आता ह्या लेवलवर आपण शेंडा खुडणी केलीच पाहिजे. एकदम एवढं वरती जरी गेलो आपण.
म्हणजे असं म्हणताय ना, आता हे सर्व हे जे एक म्हणता येईल का सांगणी आहे का सर्व जणांसाठी आहे, जे पारंपरिक शेतीवाल्यासाठी का शेंडा खुडणी फायदाच होते.
फायदाच. अति उंची कामाचीच नाही.
आणि असं म्हणता येईल ना का जे शेंडा खुडणी केली तर वरची वाढ वाढून वाढ थांबून जाते बा, आणि जे खालचे बोंड आहे याच्यामध्ये एक चांगली वजन बनते.
वजनदार बोंड भरते, ब्रँचेस आडव्या वाढते व सारखी वाढते.
हो हो, सर म्हणजे हे सरकी चांगली वजनदार होते.
तुमचे ज्या येणारे नवीन पात्या आहे त्या कमी अंतरात जवळजवळ येते. बरेच काही फायदे होते,
आणि जे बोंड धरणी आहे ते थोडं फास्ट होऊन जाते.
फास्ट होते. कारण जे वर जाणारं जे अन्नद्रव्य ते वाढीसाठी ते तिथे थांबलं ना, हे ते इकडेच्या कामी येते.
हो हो हो,
पण लोकांचं कसं होते, खूप गरजेचं.
म्हणून शेंडे छाटणी करणं खूपच गरजेचे आहे. तुमच्या चॅनलचा इंटरव्ह्यू देऊन देऊ का हॅलो कास्तकारचा?
<laughs> हो आहे ना, हॅलो कास्तकार नाव आहे त्याचं.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.